नमस्कार मित्रांनो, नमस्कार ईशान्वी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे ईशान्वीच्या किचनमध्ये. तर ईशान्वीच्या किचनमध्ये आज काय बनवणार आहे जेवायला?
पराठे आणि रोटी भाता.
पराठे, रोटी आणि भाता. आणि बरोबर आहे ईश्वरी गाडे, ज्यांचा चॅनल आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आम्ही त्यांच्या चॅनलची. तर आज काय बनवणार आहे ईश्वरी गाडे आणि ईशान्वी?
मटर पनीर, पराठे, भात,
मटरी बाबा मटर पनीर भात रोटी
अजून
अरे वा, मला जेवायला
भात.
अरे वा वा.
बोलवणार आहे का?
हा.
आणि गोल मध्ये काय करणार इशू तू? गोल गोल मध्ये काय करणार आहे?
रोटी.
अरे रोटी गोड नाही, स्वीट स्वीट मध्ये काय बनवणार
स्वीट मध्ये काय करणार आहे?
पनीर.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
आवडताय? तर चला भाजी बनवा पटापट. तर स्वीट मध्ये बनवणार आहे ईशान्वी आज गुलाबजाम. आणि आता इथं मटर खोलतात ते मटर म्हणून काय घेऊन आले रे तुम्ही? <laughs> का- काय घेऊन आले?
मटन.
हातात दाखव, दाखव तुझ्या हातात काय बघू दे मला.
बाबा.
त्याला काय म्हणतात, हरभरा म्हणतात.
हा बाला.
हरभरा घेऊन आले का? बर, छान छान भाजी बनवा. आणि जेवायला नाही बोलवलं का सगळ्यांना?
जेवायला या.
अरे भाजी तर कुकर उलटा आला काय ईशान्वी? चला चला पटापट भाजी बनवा.
अरे वा इशू, पनीर कुठे? पनीर दे.
पनीर दे, पनीर दे.
हे पनीर आहे ना?
पनीर.
हा ना.
ए स्वयंपाक छान छान बनवा ईशान्वी. खुशी, खुशीचंच नाव ईश्वरी आहे आणि इकडं आहे ईशान्वी. छान स्वयंपाक बनवा आणि सर्वांना सांगा व्हिडिओला काय करा.
हा. हा. लाईक करा, आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.